पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. पुढं माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. आजच्या वारी पंढरीच्या दारी, कार्तिकीची वारी पंढरीच्या दारी, बरोबर ना संजय? या वारीच्या कार्यक्रमाला उपस्थित या जिल्ह्याचे पालकमंत्री, ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेजी, आपले रोजगार हमी योजना मनरेगा फलोत्पादन मंत्री भरतशेठ गोगावले, राज्यमंत्री योगेशजी कदम, माजी मंत्री आणि आमदार तानाजी सावंतजी, आमदार समाधान आवताडेजी, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे आणि अध्यक्ष M P C B Siddhesh Kadam, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद, मेंबर सेक्रेटरी देवेंद्र सिंग, नवीनच तुम्ही चार्ज घेतलाय पण चर्चा आपली झाल्यानंतर खूप काय करायची इच्छा आपली आहे, त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा. आणि सर्व मान्यवर, कुणाची आणि नावं राहिली असतील तर सर्व मान्यवर आज पंढरपूरमध्ये आपण सगळेजण दाखल झालेला आहात. कार्तिकी एकादशीची पूजा आहे आणि या निमित्त मी आपल्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. खरं म्हणजे एक वारी निघते ती पांडुरंगाच्या भेटीसाठी, दर्शनासाठी. पाऊले चालती पंढरीची वाट, सुखी संसाराची तोडून या गाठ. हा, आणि लाखो विठ्ठल भक्तांची रीघ पंढरपूरकडे लागते आणि सगळ्या वाटा पंढरपूरच्या वारकऱ्यांच्या मुळे आगमनाने भरून जातात. आषाढी एकादशी आपण पाहिली आणि कार्तिकी देखील आपण एकादशीला इथं वारकऱ्यांचा महामेळावा पाहतोय. खरं म्हणजे ही आजची जी वारी आपली आहे, पर्यावरण वारी, आणि ही वारी गेले किती वर्ष करताय आपण?
आपण ही आता सातवं वर्ष, आषाढी वारी सतरा
सतरा वर्षापासून आषाढी वारी आणि कार्तिकी वारी आता चार पाच वर्ष झाले. खरं म्हणजे मी प्रदूषण नियंत्रण मंडळाचं मनापासून अभिनंदन करतो की आपण येता येता किती दिवस लागतात आपल्याला, सतरा दिवस इकडे पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी काय काय करायचं हे लोकांचं लोकांमध्ये जनजागृती निर्माण करण्याचं आपण काम करता. आणि सिद्धेश कदम अध्यक्ष झाल्यापासून मगाशी संजय यांनी सांगितलं की पर्यावरण आणि जे काय आता आपण ग्लोबल वॉर्मिंग, क्लायमेट चेंज पाहतोय, यावर्षी मे मध्ये पाऊस सुरू झाला, आता ऑक्टोबर संपला, नोव्हेंबर चालू झाला, तरी आज पाऊस पडला. हा म्हणजे आतापर्यंत कधी असं पाहिलं नव्हतं आपण की सहा महिने झाले पाऊस पडतोय. आणि म्हणून यासाठी हे जे काही वातावरणामध्ये बदल झालेले आहेत, हे बदल या खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं देखील फार अतोनात नुकसान झालं. परंतु सरकार, महायुती सरकार शेतकऱ्यांच्या मागं खंबीरपणे नेहमी उभं राहिलं आणि म्हणून यावेळी देखील शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम सरकारने केलं. आणि देवेंद्रजी, मी, अजितदादा, आम्ही तिघांनी मिळून आणि आमच्या सर्व मंत्रिमंडळांनी ठरवलं की यावेळेस सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवायच्या, परंतु आपला बळीराजा जो आहे, आपला अन्नदाता आहे, त्याला त्याचे अश्रू पुसायचे. आणि म्हणून आम्ही जेव्हा पंढरपूरला जेव्हा आपण येतो, साकडं घालतो पांडुरंगाला की बळीराजाच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस आण, त्याची संकट अरिष्ट दूर कर, त्याला सुखाचे समाधानाचे दिवस येऊ दे. आणि म्हणून मला वाटतं पांडुरंग आता शेतकऱ्यांच्या जसं सरकार मागं उभं आहे, पण पांडुरंगाच्या आशीर्वादानेच आपलं सरकार सुरू आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या मागं उभं राहण्याचं काम आपण केलं. काल परवाच आपण शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात देखील परवाच्या दिवशी परवा ना आपण केलं, त्या दिवशी देखील आपण निर्णय घेतला. देवेंद्रजी, मी, अजितदादा बसलो, आपले अनेक मंत्री होते आणि संकट मोठं आहे आणि यावेळेस शेतकऱ्याच्या मागं उभं राहण्याचं काम सरकारने केलं पाहिजे ही भावना शेतकऱ्यांची होती. आणि म्हणून हा आपला मायबाप शेतकरी जगला पाहिजे, वाचला पाहिजे, त्याचं कुटुंब या ठिकाणी सुखी झालं पाहिजे, यासाठी तो देखील आपण निर्णय या ठिकाणी घेतला. आणि जी समिती आपण गठीत केली आहे त्याची शिफारस एप्रिलच्या पहिल्या आठवड्यामध्ये येईल आणि आपण जूनपर्यंत त्याच्यावर निर्णय कर्जमाफीचा.